भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार 24 ते 31 जुलै या कालावधीत महाराष्ट्रासह मध्य भारताच्या काही भागांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान 31 जुलै ते 7 ऑगस्ट या कालावधीत विशेषतः मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागांमध्ये पावसाचा जोर सरासरीपेक्षा अधिक राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यंदा मोसमी पाऊस लवकर दाखल झाला असून काही भागातच समाधानकारक पाऊस झालाय. राज्यातील इतर काही भागात अजूनही मुसळधार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. त्यामुळे या अंदाजामुळे शेतकरी आणि नागरिकांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. राज्यातील शेती, पाणीसाठा आणि पिकांची स्थिती लक्षात घेता आगामी काही दिवसातील पाऊस अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. दरम्यान सध्या पावसानं उघडीप दिली आहे, त्यामुळे तापमानातही वाढ झाली आहे. साधारण सोमवारपर्यंत पावसाचा फारसा जोर नसेल, अधूनमधून हलक्या सरी बरसतील असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. त्यानंतर मात्र पाऊस पुन्हा जोर धरेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्र मराठवाड्याला दिलासा. विशेषतः मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये 31 जुलै ते 7 ऑगस्ट या कालावधीत सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामुळे पुणे, नाशिक, कोल्हापूर, सातारा, सोलापूर तसेच छत्रपती संभाजीनगर, लातूर, बीड, परभणी या भागामधील शेतीला दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. शेतकऱ्यांना दिलासा, पाणीसाठ्यांवरही परिणाम. सध्या राज्यातील काही धरणात पाणीसाठा कमी आहे. पावसाचा अंदाज खरा ठरल्यास शेतीसोबतच पाणीसाठ्यांमध्येही वाढ होण्यास मदत होईल. पेरणी पूर्ण झालेल्या भागात पिकांसाठी आवश्यक असलेला पुढील टप्प्यातील पाऊस वेळेवर मिळाला तर पिकांवर सकारात्मक परिणाम होईल. पावसाची अनियमितता. राज्यात यंदा मोसमी पाऊस विस्कळीत स्वरूपात सुरू असून जून महिन्यात काही भागांना पावसानं झोडपलं असलं तरी जुलैच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत अनेक ठिकाणी समाधानकारक पाऊस झालेला नाही. विशेषतः मराठवाडा आणि विदर्भात पावसाची अनियमितता स्पष्ट दिसून आली आहे. कमी दाबाचं क्षेत्र. कोकण किनारपट्टीवरील भागात सध्या नैऋत्य मोसमी वाऱ्यांची गती मंदावलेली असून खालच्या बाजूस म्हणजेच कर्नाटक, केरळ किनारपट्टीला वारे सक्रिय झाले आहेत. त्याचबरोबर कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राजस्थान आणि मध्य प्रदेश या भागात मुसळधार पाऊस पडत आहे. कमी दाबाचं क्षेत्र तसेच कर्नाटक, केरळ किनारपट्टीवर वारे सक्रिय झाल्यानं सध्या राज्यात पावसाचं प्रमाण कमी झालं आहे. दरम्यान 24 जुलैपर्यंत बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. आज पावसाचा अंदाज कुठे? मुसळधार पावसाचा अंदाज येलो अलर्ट. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, कोल्हापूर घाट परिसर, सातारा घाट परिसर. विजांसह पावसाचा अंदाज सोलापूर, लातूर, अकोला, अमरावती. सोमवार दिनांक 21 जुलै लहान एकादशीपासून आठवडाभर म्हणजेच पहिला श्रावणी सोमवार दिनांक 28 जुलैपर्यंत महाराष्ट्रातील मुंबईसह संपूर्ण कोकण, विशेषतः सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड अशा 3 जिल्ह्यात, संपूर्ण विदर्भात विशेषतः अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ अशा 8 जिल्ह्यात, तसेच नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा जिल्ह्यातील सह्याद्रीच्या घाटमाथ्यावरील पेठ, त्र्यंबकेश्वर, नाशिक, इगतपुरी, जुन्नर, लोणावळा, खंडाळा, मावळ, मुळशी, वेल्हे, भोर, महाबळेश्वर, जावळी, पाटण, शाहूवाडी, बावडा, राधानगरी, चांदगड तालुक्याच्या क्षेत्रात व लगतच्या परिसरात. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, कोल्हापूर, सांगली, सोलापूर व मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी अशा 10 जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता जाणवते.